आदर्श उपक्रमशील मुख्याध्यापक दत्तात्रय सुर्यवंशी यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न. महामहिम राष्ट्रपती माननीय प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते सन्मानित व उपक्रमशील आदर्श मुख्याध्यापक हा जिल्हा परिषद कोल्हापूरचा पुरस्कार प्राप्त श्री दत्तात्रय सुर्यवंशी सर हे आपल्या प्रदीर्घ अशा सेवेनंतर जीवन शिक्षण विद्या मंदिर धरणगुत्ती या शाळेतून सेवानिवृत्त झाले. त्यांचा सदिच्छा समारंभ नुकताच हरिओम कार्यालय जयसिंगपूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक व थोर विचारवंत मान्य प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संजय घोडावत युनिव्हर्सिटीचे ट्रस्टी माननीय विनायकरावजी भोसले तसेच न्यू एज्युकेशन सोसायटी कोल्हापूरचे सेक्रेटरी माननीय प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, धरणगुत्ती गावचे शिल्पकार व श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय शेखर पाटील, आविष्कार फाउंडेशनचे अध्यक्ष पत्रकार माननीय संजय पवार, धरणगुत्ती गावचे सरपंच श्रीमती कांबळे, विस्तार अधिकारी माननीय अनिल ओमासे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संभाजी भानुसे, शिक्षक बँकेचे संचालक सुनील एडके, माजी संचालक दिलीप पाटील, शिक्षक नेते राजू जुगळे, जिल्हा संघाचे अध्यक्ष रविकुमार पाटील, साने गुरुजी पतसंस्थेचे chairman Suresh Patil, vice chairman Ananda Kamat, Arvind Majlekar, Vitthal Bhat, केंद्र प्रमुख श्रीत मुंडे व श्री जाधवर, विविध शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी तसेच धरणगुत्ती गावातील अनेक मान्यवर, आप्तेष्ट मित्रमंडळी यांच्या उपस्थितीत सुर्यवंशी सरांना सहृदय शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी गौरव समितीमार्फत सरांना मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. सर्वच मान्यवरांनी सुर्यवंशी सरांच्या कार्याचा उल्लेख करून त्यांनी केलेल्या शैक्षणिक व सामाजिक कार्यास तोड नाही अशा शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उदय गायकवाड यांनी केलं, तर आभार विनायक मगदुम यांनी मानले. गौरव समितीतील शरद सुतार, शिवाजी बानेकोल, रमेश कुकडे, संजय शिंदे, विठ्ठल मुसळे, मीरा खान हाकीम आदींनी कार्यक्रमासाठी विशेष कष्ट घेतले. गणेश सुर्यवंशी यांनी उत्तम व्यवस्थापन केलं. गौरवपत्राचं वाचन रंगराव सुर्यवंशी यांनी केलं, तर सूत्रसंचालन किरण पाटील व प्राजक्ता पाटील यांनी केलं.